म्हणते मी असं
ऐ ऐ असल्या काही पण चिल्लर लोकांना विचारत जाऊ. काय प्रश्न?
तुमची काय भूमिका राहणार आहे?
ईव्हीएम वर आम्ही आधीच भूमिका मांडलेली आहे. आम्ही म्हणतोय की ज्या ज्या देशांनी ईव्हीएम ज्या देशांनी आविष्कार केला होता त्या सुद्धा देशांनी त्याच्यावरती पाबंदी आणलेली आहे. मुळात आता ज्या काही पद्धतीने एकूण व्यवस्था चालू आहे, जर भाजपाला एवढी गॅरंटी असेल, मोदी की गॅरंटीची जी टूम वाजवत आहे तुम्ही, जर मोदी की गॅरंटी असेल आणि हिंमत असेल तर एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, बघू गॅरंटी किती येते.
मी वेगवेगळे आहेत, मात्र त्यांनी त्यांच्या
यावर मी सकाळीच सांगितलं की नारायण राणेंना ना मराठ्यांशी घेणं देणं ना ओबीसीशी घेणं देणं आहे. शिवछत्रपतींची अस्मिता जपली पाहिजे असं म्हणणाऱ्या नारायण राणेंनीच मुळात शिवछत्रपतींची अस्मिता जपली नाही. त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराज कळले असते तर शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक बोलणाऱ्या भगतसिंग कोश्यारींच्या बद्दल त्यांनी एक फार कणखर आणि मजबूत अशी भूमिका घेतली असती. आत्ताची जी नारायण राणेंची स्टेटमेंट येत आहे ते फक्त आणि फक्त राज्यसभेची टर्म त्यांची संपत आलेली आहे. राज्यसभा कंटिन्युएशनसाठी भाजपावर दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे सगळं प्रेशर पॉलिटिक्सच्या टॅक्टिक्स आहेत, याच्या पलीकडे काही नाही. नारायण राणे किंवा त्यांची टिल्ली पिल्ली पोरं यांना मुळात कुठली वैचारिक भूमिका नाही.
त्यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे त्यांनी, खासदारकी मिळेल का त्यांना ताई?
नाही, आता दादा, आमच्या यात्रेविषयी बोला ना ताई, यात्रेविषयी बोला.
खासदारकी परत मिळेल त्यांना?
नाही, मी बागेश्वर बाबा नाही ना. मी बागेश्वर बाबा असते तर मी सांगितलं असतं काय होणार आहे काय नाही. मी फार वैज्ञानिक दृष्टिकोन मांडणारी आणि वैज्ञानिक पद्धतीने विचार करणारी.
टी टी राजा आणि नितेश ताई, टी राजा आणि नितेश राणे विरोधात चिथावणीचे गुन्हे दाखल होऊनही म्हणजे गुन्हे दाखल होते, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? गृह मंत्रालयावर सुद्धा सवाल उपस्थित केला जातो.
नाही नाही, का कारवाई होईल बरं? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठरवून त्यांच्या बार्किंग ब्रिगेडच्या टीम मध्ये ठेवलेली ही माणसं आहेत की ज्यांचं कामच आहे जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करणे. त्यामुळे सरकार पुरस्कृत दंगली घडवण्यासाठी नेमलेल्या नेत्यांकडून हे असंच वक्तव्य देवेंद्रजींना अपेक्षित आहे आणि देवेंद्रजीच त्यांना पाठीशी घालतात, त्यामुळे यांच्यावर काही कारवाई करणार
मनोज जरांगेने धमकी दिलेली आहे की सत्तावीस टक्के केंद्राच्या आरक्षणाला चॅलेंज करू.
काय काय
मनोज जरांगेने धमकी दिलेली आहे की सत्तावीस टक्के केंद्राच्या आरक्षणाला आम्ही चॅलेंज करू कोर्टात.
याला धमकी नाहीत म्हणत, त्यांनी त्यांचा विचार मांडलाय. आपण त्याला धमकी वगैरे शब्द वापरून विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य.